नमस्कार मित्रांनो, आज एवढं सुंदर कविता आहे, मी तुम्हाला ऐकत आहे लग्नाबद्दलची. लग्न म्हणजे काय असतं? दोन जीवाचा मेळ असतो. राजा राणीचा मांडलेला भातुकलीचा खेळ असतो. म्हणतात मुलीचं घर सोडणं तिच्यासाठी खूप अवघड असतं, पण तिच्या जगात दुसऱ्याला आणणं हे तिच्यासाठी सोपं नसतं. हल्ली लग्न पद्धती बदलल्या असतील, पण लग्नाचा अर्थ नाही. मग ठरवून झालं किंवा प्रेमविवाह, त्याने फरक पडत नाही. मंगलाष्टकांचा गुण झाला, जुळून आले नाते प्रेमाचे. दोघांच्या सुखी संसारासाठी टाका आशीर्वाद अक्षदाचे. सप्तसतीचे सात पाऊलं, वचनं देतील सात. प्रत्येक वचनासोबत दोघांना एकमेकाची साथ. लग्न म्हणजे एक अशी रेशीमगाठ, जशी सोनेरी किरणाची पाट. कडू आणि गोड क्षणाची लाट, जन्मभर समजूतदारपणाची साथ. लग्न म्हणजे एकमेकांना एकमेकाचा वेळ, आपुलकी आणि स्नेहाचा भरलेला दोन कुटुंबांचा मेळ. लग्न फक्त पाहिलं तर अर्धवट वाटतं, केलं की सोपं वाटतं, अनुभवलं की अवघड वाटतं. आणि जर ते निभावलं तर संपूर्ण वाटतं. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर लग्न म्हणजे आयुष्य. आयुष्य म्हणजे रुसवे फुगवे. रुसवे फुगवे म्हटले की समजूतदारपणा, समजूतदारपणा आला की काळजी, काळजी आली की जाणीव, जाणीव झाली की प्रेम, आणि प्रेम म्हणजे ती आणि तो. धन्यवाद. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.